हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी प्रेरणा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी सांगते की मी प्रेरणा इथे fashion, beauty, lifestyle, makeup, mommy talk आणि डेली व्लॉगिंग असे बरेचसे टॉपिक घेऊन येत असते. सो जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा व्लॉग असाच एक रँडम डे व्लॉग आहे. अचानक आज असं ठरलं की उद्या मी माझ्या माहेरी जाणार आहे. सो because दिवाळीला प्रत्येक मुलगी भाऊबीजेला आपल्या घरी जात असते, बट मला ते काही जायला मिळालंच नाही. सकाळी जे आहे ते मी माझ्या घरी म्हणजे आईकडे जाणार आहे. सो म्हटलं सगळं डॉक्युमेंट करूया, व्लॉग करूया आणि तुमच्यासोबत शेअर करते. अजून पॅकिंग करायची आहे, बरंच काही करायचं. जाण्याचं मेन कारण म्हणजे I am like physically so exhausted right now की काहीच क्षमता उरत नाही आहे बॉडीमध्ये, मेंटली, फिजिकली. Because मी आणि लक्ष माझा बेबी आम्ही दोघं एकटेच आहो सध्या तरी. आणि त्याचे जे पप्पा आहेत त्यांची शिफ्ट ड्युटी आहे जी की 12 तासांची असते, ट्रॅव्हलिंगमध्ये 2 तास निघून जातात. त्यामुळे त्यांच्याकडून तर लाईक मी काहीच एक्सपेक्टेशन ठेवत नाही, तरीही लाईक व्हेरी सपोर्टिव्ह, खूप हेल्प करतात. बट जे आहे ते आता मला खूप एक्झर्शन होत आहे. So I need a rest. त्यासाठी मग म्हटलं की this is a best time to go. आत्ता दुपारचा 1 वाजतो आहे, तुम्हाला दिसत असेल वॉचमध्ये. आणि अजून मी ब्रेकफास्टही केलेला नाही, लंचही केलेला नाही. आणि तुम्हाला मी घराची अवस्था दाखवते कशी करून ठेवली आहे. तुम्ही म्हणाल घरामध्ये चक्रीवादळ येऊन गेलं की काय. आणि एक 10 महिन्याचा मुलगा इतका पसारा करू शकतो. नजर फिरवाल तिकडे घरामध्ये पसारा. हे बघा, हे बघा किचनमध्ये काय करून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यासोबत आणि त्याच्या मागे मागे मला फिरावं लागतं, त्यामुळे मलाही घरामध्ये काहीच करता येत नाही. हे सगळा पसारा त्याने मांडून ठेवलेला आहे. आणि आता याला मी झोपवलेलं आहे शांतपणे. आणि हे सगळं मला आवरायचं आहे आता. सो तो उठायच्या आत मी पटकन लंच करून घेते, नाहीतर मग मला तोही वेळ मिळणार नाही. लंच केल्यानंतर मग पॅकिंगला स्टार्ट करते, कारण खूप सामान घेऊन जायचं आहे. त्याला सोबत घेऊन जायचं म्हटलं तर असं वाटतं की अख्खं घरही सोबत न्यायला कमी पडेल. So let's be with me. आता आधी लंच करते, तो झोपला आहे तोपर्यंत लंच करून घेते आणि मग लिस्ट बनवते की काय काय घेऊन जायचं आहे ते. सो असंच सोबत राहा. आमच्याकडे ना काल एक गेस्ट आले होते, म्हणजे माझ्या पप्पांची कझन सिस्टर होती ती. तर ती म्हणत होती की असंच बोलता बोलता मी म्हटलं की लक्ष ना काहीच काम करू देत नाही, दिवसभर मला म्हणजे रेस्ट पण करायला होत नाही. सो she said की तुमचेच मुलं बरं करू देत नाही, आम्हाला तर 2-2 3-3 होते तरी आम्ही सांभाळले, आमच्याकडून तर सगळं होत होतं, तुम्हाला पोरींनाच कसं जमत नाही. सो ऑनेस्टली स्पीकिंग माझ्याकडे त्या प्रश्नाला काहीच उत्तर नव्हतं. जसं मी तुम्हाला दाखवलं आत्ता 1 वाजता आहे तेव्हा मी जेवण करते.
किचन ओट्याच्या तिकडे जर काही करायला उभं राहिलं ना, डायरेक्ट पायाला खालून चिटकून जातो आणि अजिबात सुटत नाही. आणि कोणत्याही प्रकारची खेळणी दिली तरी त्या खेळण्यांसोबत तो खेळत नाही. 1-2 सेकंदामध्ये त्याचं प्रत्येक खेळण्यावरून मन उडून जातं. प्रत्येक दुसऱ्या मिनिटाला त्याला काहीतरी वेगळं खेळणं पाहिजे असतं. या सिच्युएशनमध्ये I can't help it. So let's see how it goes. तो आधी पटापट जेवून घेते तो उठण्याच्या आधी, कारण तो उठला त्याच्यानंतर जेवायलाही मिळणार नाही. So see you then, bye.
इथे ना हा उठला होता आणि बघा हा काय करतोय. मी ना इथे भांडे घासत होती. You can see my expression, how helpless I am feeling right now.
लक्ष इकडे बघ, काय करतोय तू इथं? आ मम्मीला भांडे घासू लागतो तू? आ इकडेच काय आहे तुझं बरं? सांग मला पटकन. तिकडे खेळ ना तू. नाही, इथंच खेळायचंय का तुला? लक्ष पप्पा हसतंय वेगळं. संध्याकाळचे 5 वाजता आहेत तेव्हा ते जेवण झाल्यानंतरची जी क्लिप शूट केली होती, त्यानंतर सगळा घरातला पसारा आवरून घेतला. आता गावाला जायचं आहे म्हटल्यावरती सगळं घर स्वच्छ करून घेतलं, पण फ्रीज आणि किराणा जो आहे तो सॉर्ट आउट करायचा राहिला आहे. बट त्याआधी जे डोकं बंद झालं होतं त्याला सुरू करायसाठी थोडासा चहा घेऊ म्हटलं. सो
मला ना खूप आधीपासूनची सवय आहे लिस्ट बनवण्याची कुठे जायचं असेल तेव्हा, because काय होतं ना, इझी पडतं. माझं कुठलंच सामान मग राहत नाही आणण्याचं किंवा पॅक करण्याचं काही असेल तर. तर हे खूप इझी वे आहे आणि जसं जसं माझं काम होईल ना तसं तसं मी त्या लिस्टला टिक टिक करते. म्हणजे जे आहे ते I am like sorted. माझं कुठलंच काम असं पेंडिंग राहत नाही त्याने.
Medicine, skin care pouch, makeup, jewellery आणि इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स हे सगळं पॅक करायचं राहिलं आता फक्त. And I am sorted. कधीपासून किराणा आणून ठेवला आहे, बट सॉर्ट आउटच करायचा झाला नाही. बट आता यातलं जे जे मला पाहिजे ते सगळं मी सोबत घेऊन जाते आणि बाकीचं जे आहे ते जसंच तसं ज्या त्या जागेवर ठेवून देते. Good morning everyone, we all are ready to go. सगळी तयारी झालेली आहे. It's all set and packed. सकाळचे 7:15 वाजता आहेत.
प्रांजली लेले यांची खूप छान कविता आहे. माझ्या माहेराची वाट जीवा असे त्याची आस, केव्हा जाईन माहेरी कंठ येतो हा दाटुनी. माझ्या माहेराचा मेवा असे अमृताचा ठेवा, माझ्या माहेराच्या अंगणी पडे शीतल चांदणे. मना गिळे ग विसावा तेथे येता क्षणभरी, मला माहेराची ओढ त्यास नसे दुजी तोड. वाटे लावून या पंख क्षणी पोहोचावे माहेरी, माझ्या माहेराची वाट जीवा असे त्याची आस.
इथे ॲक्च्युली आम्ही चहा आणि नाश्ता ब्रेकसाठी थोडं थांबलो होतो, बट क्लिपमध्ये खूप बॅकग्राऊंड नॉईज होता, त्यामुळे मग मी इकडे म्यूट केलं. इकडे छान असा ब्रेकफास्ट केला आणि पोहोचलो.
हाय, केव्हाच पोहोचलो होतो. सो मम्मीनं मस्तपैकी असं खानदेशी वरण वगैरे मस्तपैकी जेवण बनवलं होतं. दुपारी जेवण केलं. तुळशी विवाह आहे आज, माहीतच नव्हतं, बट ठीक आहे. आई म्हटली की तुळशी विवाह आपल्याला करायचा आहे सेलिब्रेट. सो छान अशी रांगोळी काढते बाहेर आणि मस्तपैकी सजवते आणि तुळशी विवाह जो आहे तो सेलिब्रेट करूया. मी फर्स्ट टाईमच करणार आहे, बरेच वर्षांमध्ये कधी वेळच मिळाला नाही, बट चला बघूया कसं करतो.
मस्त अशी रांगोळी काढायला घेतली. And please give this aesthetic videography credit to my very charming talented brother. त्यांनी खूप मस्त असे शॉर्ट्स घेऊन दिलेत मला.
आत्ताच सगळा तुळशी विवाह करून आम्ही घरात आलो, बट आज कार्तिक एकादशी आहे, सो आईचा एकादशीचा उपवास आहे. मग मी आहे म्हटलं थोडासा आराम म्हणून आज जे आहे ते मी बनवते आहे भगर, वरीचा भात, तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. सो
अशी कळण्याची भाकर आईने बनवली होती डिनरमध्ये. आणि रात्री भाऊ म्हणाला की दीदी तू माझ्या हातचं मसाला दूध तर पिऊन बघ, मी खूप मस्त बनवतो. He is a very talented and a good cook guys. दूध पण याने खूप छान आणि मस्त बनवलं होतं, खूप टेस्टी बनवलं होतं. And good morning, it's a next day. रात्री खूप असं छान तुळशी विवाहाचं सेलिब्रेशन केलं आणि उशिराने घरी आलो. नंतरही आम्ही खूप छान असे डान्स वगैरे करायला गेलो होतो.
हाय एव्हरीवन, बाहेर जात आहे थोडंसं. बरेच दिवस झाले तुम्ही बघता माझ्या गळ्यात काहीच नाही आहे. लक्ष्मी ते ओढून सगळं तोडून टाकलं होतं, सो त्यालाच आता डाग द्यायला थोडंसं बाहेर जाते आहे.
मीन वाईल इकडे बाहेर आलेच होते, तर हा माझा चष्मा पण बघा किती वाकडा करून टाकला आहे, त्यानेच ओढून ओढून करून टाकलं हे सगळे पराक्रम. सो हा दुरुस्त करायला आले, बट इकडे छान एवढं कलेक्शन होतं चष्म्यांचं, सो ते पण मी एकदा ट्राय आउट करून बघितलं.
खूप मस्त मस्त फ्रेम्स होत्या आणि सगळ्याच मला आवडत होत्या, बट पिंकवरती माझं लक्ष खूप जरा जास्तच जात होतं. मला ही फ्रेम खूप आवडली होती, पण माझ्या चेहऱ्याला ना ही खूप जास्त मोठी दिसत होती. सो मग मी बरेच अजून खूप चष्मे ट्राय केले आणि काकांनी मला अजून बऱ्याच कलर्स आणि बरेच पॅटर्न्स दाखवले, पण मी त्यांना जो रेफरन्स दाखवला तसंही त्यांनी मला दाखवले आणि एक शेवटी सिलेक्ट केला चष्मा. नंतर माझं जे गंठण तुटलं होतं त्याला मी दुरुस्त करून घेतलं आणि ग्रामदेवतेला जाण्याचा प्लॅन बनला आहे सडनली. सो ते सगळं ओटीचं साहित्य घेतलं आणि त्याचाही आपला एक सेपरेट व्लॉग करायचा मी ट्राय करेल आणि तोही अपलोड करेल. सगळं काही आवरून थकून वगैरे नंतर पप्पा म्हणाले की चला आमच्या इकडचा थोडा ऑर्गॅनिक ज्यूस तुला पिऊ घालतो. सो तिकडे ज्यूस वगैरे घेतला, मस्त ज्यूस होता, खूप रिफ्रेशिंग आणि फ्रेश होता. भाज्या घेतल्या, थोड्याशा खरेदी केल्या, बीट वगैरे घ्यायचं होतं लक्षला वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करण्यासाठी. सो ते बीट वगैरे घेतलं आणि असं सगळं रॅपअप करून मार्केटमधून घरी आलो. सो असा होता आजचा day.
So I am back home. घरी आले, मस्तपैकी छान असं फिरून झालं. उद्या जे आहे ते ग्रामदेवतेला जायचं आहे दर्शनाला. सो तिथून त्याच्यासाठी जे आहे ते देवीची ओटी भरायसाठी ओटीचं साहित्य वगैरे सगळं घ्यायचं होतं, ते घेतलं. ही मस्त अशी सोन्याची नथनी घेतली आहे देवीला अर्पण करण्यासाठी. लक्षला फर्स्ट टाईमच गावाकडे ग्रामदैवतेचं दर्शन करण्यासाठी घेऊन चाललो होतो. सो देवीची ओटी भरायसाठी ही जी आहे ती सोन्याची नथ केलेली आहे. तर मस्तपैकी असं हे देवीचं शृंगाराचं सामान वगैरे घेतलं, ओटीचं साहित्य पण घेतलं आणि छान असं हिरवं पातळ घेतलं देवीसाठी. सो अशी सगळी shopping केली आणि हा व्लॉग ॲक्च्युली 3 दिवसांपासून चालू आहे, घरून आले तेव्हापासून, परत कालचा जो दिवस घालवला तो आणि आजचा हा दिवस. So with this I am ending this vlog. So स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले व्लॉग तुम्हाला कसे वाटत आहे ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग सब्जेक्टसोबत एका नवीन व्लॉगमध्ये. टिल then bye bye आणि स्वतःची काळजी घ्यायला विसरू नका, because self care is not a selfish thing. So bye bye.